नाशिक जिल्ह्याची घोषणा कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे 1869. नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्याची सीमा लाभली आहे? उत्तर आहे 5. MIDC ने नाशिक जिल्ह्यातील पहिली औद्योगिक वसाहत कुठे उभारली? उत्तर आहे सातपूर. अंबड औद्योगिक क्षेत्राची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे 1980. सिन्नर औद्योगिक क्षेत्राची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे 1988. देवळाली येथील लष्करी छावणीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1861. नाशिक जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? उत्तर आहे 15. नाशिक जिल्ह्यात एकूण महानगरपालिका किती आहेत? उत्तर आहे 2. नाशिक जिल्ह्यातील किती टक्के क्षेत्र वनाखाली आहे? उत्तर आहे 22%. नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे निफाड. नाशिक जिल्ह्यात किती नगरपालिका कार्यरत आहे? उत्तर आहे 8. नाशिक जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? उत्तर आहे 15,530 चौरस किलोमीटर. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला तालुका कोणता? उत्तर आहे मालेगाव. नाशिक जिल्ह्यात सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला तालुका कोणता? उत्तर आहे पेठ. नाशिक जिल्ह्यात किती कृषी उत्पन्न बाजार समित्या कार्यरत आहे? उत्तर आहे 15. कुंभमेळा नाशिकमध्ये किती वर्षांनी भरतो? उत्तर 12 वर्षांनी. त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यातील कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग येथे आहे.